स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचा वाढदिवस दरवर्षी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. याही वर्षी नाथाजी पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 400 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तसंच आरोग्य शिबिरही घेण्यात आलं होतं. यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गोरगरीब नागरिकांना धान्याचं वाटपही करण्यात आलं. यावेळी नाथाजी पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भारतीय जनता पार्टीचे युवा सरचिटणीस अखिलेश खंडाळकर, इचलकरंजी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस उत्तम चव्हाण, उद्योग आघाडीचे अशोक पुरोहित, मयूर जखाले, दीपक पाटील, कोंडवडेचे अध्यक्ष अविनाश कुप्ते यांच्यासह जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.